जय शिवराय मित्रांनो. जय शिवराय मित्रांनो, माझ्या KKV The TreK Vlog या चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर यांच्या शिवराज्याभिषेक निमित्त रायगड परिक्रमासाठी आम्ही आलेलो आहोत आणि आमच्याबरोबर 150 मुलं आणि 150 मुली या आलेल्या आहेत. रायगडाची स्वच्छता हे आम्ही आमचं परम कर्तव्य समजतो आणि त्यानिमित्ताने शिवाजी विद्यापीठ कोल्हापूरच्या या कन्या आम्ही घेऊन आलेलो आहेत. मागणं मुलं येत आहेत. माझ्याबरोबर आमचे प्राध्यापक डॉक्टर कुलकर्णी सर हे आहेत, राष्ट्रीय सेवा योजनेचे कार्यक्रम अधिकारी. आणि आम्ही आता या सर्व मुलींना गडावर घेऊन जाऊन त्या ठिकाणी आम्ही स्वच्छता करणार आहोत.
स्वच्छ रायगड, सुंदर रायगड, स्वच्छ रायगड, सुंदर रायगड. गडावर कचरा करू नका, गडावर कचरा करू नका. स्वच्छ रायगड, सुंदर रायगड, स्वच्छ रायगड, सुंदर रायगड. छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर श्री संभाजी महाराज की जय. राजमाता जिजाऊ की जय. हर हर महादेव, हर हर महादेव. NSS, NSS, we want success. NSS, NSS, we want success. Not me, but you. Not me, but you. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय.
आम्ही आता सर्वजण गडाच्या पायथ्याला आलेलो आहे आणि पायथ्याला आम्ही या दरवाजानं जाता आम्ही नाना दरवाजातून जाणार आहोत, कारण आज बरेचसे शिवभक्त वर आलेले आहे, आजसुद्धा 7 तारखेला. आणि त्यासाठी आमच्या या मुलींची काळजी म्हणून आम्ही त्यांना नाणे दरवाजातून वर नेणार आहेत.
जय भवानी.
जय शिवाजी. छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. जय शिवाजी, जय भवानी. हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव.
शिवकालीन चुना म्हणण्याचा घाणा, चुन्याचा घाणा या ठिकाणी आहे आणि त्याला आता सुस्थितीत आणलेला आहे. त्या आमच्या सर्व विद्यार्थिनी स्वच्छतेसाठी निघालेल्या आहेत. सर्व शिवभक्त.
घाण नाही ग, घाण आहे घाणा. हा ते तेल सही बात.
चुन्याचा घाणा आहे, शेंगदाण्याचा नाही.
काढला सरांनी. खाली बघून त्याला पडला तर तुम्हाला कोण उचलून नेणार नाही.
ए चल चल.
बेकार है भैया, मैं तो टूट गया, खत्म हो गया यार मैं तो.
आपण आता नाणे दरवाजात आलेलो आहोत. रायगडावरून आपल्याला अप्रतिम असे दृश्य दिसत असतात आणि त्याच रायगडाच्या स्वच्छतेसाठी या आमच्या शिवाजी विद्यापीठाच्या सर्व कन्या निघालेल्या आहेत.
गड चढायला,
गड चढणार, गडाची स्वच्छता करणार, गडावर प्रबोधन करणार,
आम्ही सगळं करणार. या.
शिवाजी विद्यापीठ कोल्हापूरच्या राष्ट्रीय सेवा योजनेच्या हे सर्व विद्यार्थी आता वर आलेले आहेत आणि त्यांना इथं रायगडच्या संयोजन समितीने दूध वाटप केलेले आहेत आणि ते दूध वाटप चाललेले आहे. आता हे आमचे सर्व विद्यार्थी दूध घेऊन पुन्हा कामाला लागतील, कारण सर्व विद्यार्थी हे पावसामध्ये थोडेसे भिजलेले आहेत आणि भिजले तरी त्यांच्यामध्ये जोश काही कमी झालेला नाही. आणि हे सर्व जवळपास 300 विद्यार्थी ते आता दुधाचा आस्वाद घेत आहेत आणि थोड्याच वेळात आपल्याला यांचं काम करतानाचे दृश्य आपण बघू.
अखिल समितीचे अध्यक्ष संदीप खांडेकर या ठिकाणी यांनी आम्हाला सहकार्य केलं, त्याबद्दल मी प्रथमतः त्यांचे धन्यवाद मानतो आणि त्यांना मी विनंती करतो की आमचे हे विद्यार्थी जवळपास 300 विद्यार्थी शिवाजी विद्यापीठातून आलेले आहेत, त्यांच्याबद्दल त्यांनी दोन वाक्य बोलावे.
अखिल भारतीय शिवराज्याभिषेक महोत्सव समितीतर्फे 5 आणि 6 जूनला शिवराज्याभिषेकाचे वेगवेगळे कार्यक्रम झालेले आहेत. शिवराज्याभिषेक सोहळा साजरा झालेला आहे. शेवटच्या टप्प्यातील जी महत्वाची कामं आहेत त्यासाठी आम्हाला मनुष्यबळाची गरज असते आणि शिवाजी विद्यापीठाचे विद्यार्थी ती मदत करण्यासाठी आज रायगडवर आले, त्याचा आम्हाला खूप आनंद आहे. प्रामुख्याने अन्नछत्राचे जे साहित्य आहे ते साहित्य आता ज्या ठिकाणी पोहोचवायचं आहे, म्हणजे MTDच्या आम्ही रूम अवेलेबल केल्या त्यासाठी, तर हे आता साहित्य आम्हाला होळीच्या माळावरून राज दरबार मार्गे MTDच्या रूममध्ये पोहोचवण्यासाठी हे सगळे स्वयंसेवक मदत करण्यासाठी आलेले आहेत आणि ते निश्चितपणे शिवाजी विद्यापीठाचे विद्यार्थी आणि छत्रपती शिवाजी महाराजांवर एक निस्सीम प्रेम करणारे शिवभक्त म्हणून ते पार पडतील असा मला विश्वास आहे. शिवाजी विद्यापीठाचे जे इथे पदाधिकारी आहेत आम्ही त्यांचं सुद्धा स्वागत करतो आणि या कार्यासाठी ते मदत करत आहेत, त्याबद्दल त्यांच्या.
हो हो भरायचं हाय असं होतं लाख चाक ते बघ, पिशवीच्या पिशवी घे, पिशवीच्या पिशवी घे, पिशवी हाय अशी घे पहिली. नको इथं नको टाकू. ते टाक. टाक, इथं टाक. अरे परत गाठ मारावं लागतात ना म्हणून दुसऱ्या ह्याच्यात टाक.
ती चपाती वगैरे असतं ना त्याच्यात टाकायचं, खराब होत नाही ते. अरे हे डिग्रेडेबल नॉन डिग्रेडेबल दोन प्रकार आहेत, माहिती आहे का तुम्हाला? माहिती आहे का? शिकवेल मी तुम्हाला. हे जे असतं ना आपले अन्न वगैरे, हे डिग्रेडेबल आहे, निसर्ग त्याला हे करतो. ते तुम्ही याच्यात टाकलं नाही, उद्या ते खराब होणार, खूप वास मारणार. जाऊ दे आता, यांनी केलं, यांचाच कचरा आहे, यांना आपण माघार देऊ. हे असतं नाही, हे असं टाकलं ना तुम्ही पाण्यात, काय नाही फरक पडत. आणि आमच्या विद्यार्थ्यांनी इथंच एक 4-5 पोती भरलेली आहे. जिथं आम्ही इथं थांबलो होतो पेंडॉलमध्ये, तिथंच आम्हाला या 4-5 पोती मिळाल्या. आता आम्ही आणखीन पुढे निघालेलो आहे. बाजारतळ, जगदीश्वर मंदिर, सदर आणि पुन्हा खाली जाताना सुद्धा आम्ही सर्व बाटल्या आणि कचरा गोळा करत निघणार आहोत. तुला सांगू का, हे इकडे आहे ना, 2 दिवस वास मारलं खराब आहे. हे बघा, हे आमचे सर्व विद्यार्थी हे बोजा घेऊन सगळे निघालेले आहेत. कालपासून जे अन्नछत्रवाल्यांचे जे काही साहित्य शिल्लक राहिलेलं आहे, ते शिल्लक राहिलेलं साहित्य आमचे विद्यार्थी आता खाली रोपवेच्या तिथं पोचवत आहेत, जेणेकरून हे सगळं साहित्य खाली जाणार आहे. रोपवेला इथून जातो. नाही नाही, पुढून रोपवे पुढे खाली, तिथून पुढं खाली रोपवेच आहे. हे बघा, हे आमचे विद्यार्थी पोतून येत आहेत. बाकीच्या मुलांनी दोर अख्खा अख्खा दोरखंड घेतलेला आहे. शाबाश. अवधेत समोर आपण छत्रपती शिवरायांची प्रतिमा ही पाहू शकता. आणि कालच राज्याभिषेक झाल्यामुळं या ठिकाणी अजून सुशोभीकरण आहे आणि या ठिकाणचा कचरा असेल आणि इथं काही गोष्टी स्वच्छता असेल ते करण्यासाठी हे आमचे विद्यार्थी आलेत. बघा, ग्लोव्ज घातलेल्या विद्यार्थ्यांनी. हे बघा, हे सर्व विद्यार्थी, हे बघा, या सगळ्या विद्यार्थ्यांनी पोतं घेऊन चाललेले आहेत. इकडं तिकडं जायचंय तुम्हाला. हां, खाली, हां, जावा जावा. हां, हे आमचे मोरे सर.
नमस्ते.
ओके, ही बारकीचं नाव काय? तुझं नाव काय? Rutuja. Okay, very good. चला, हे बघा, हे आमचे सर्व विद्यार्थी कष्टाची कामं करत आहेत.
अर्ध्या समोर खाली बसा, अर्ध्यांनी पाठीमागे उभे राहा.
अतिशय विहंगम असे दृश्य रायगडावरून आपल्याला पाहायला मिळत आहे आणि स्वच्छतेसाठी आलेल्या या विद्यार्थ्यांना या रायगडावरचं अतिशय सुंदर दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहे. जगदीश्वराच्या मंदिराजवळील हा नंदी आणि इथं असणार हे जगदीश्वराचं मंदिर. या जगदीश्वराच्या मंदिरात छत्रपती शिवराय हे अनेक वेळा आलेत आणि त्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या जगदीश्वराच्या मंदिरामध्ये आपण आता प्रवेश करीत आहोत. छत्रपती शिवरायांची समाधी दाखवण्यासाठी आमच्या या विद्यार्थ्यांना आम्ही इथे घेऊन आलेलो आहोत. इथं पलीकडं हे आहे बरं का शिलालेख, बघितला?
फोटो आहे तर फोटो काढून घ्या, फोटो चला.
हो हो चालेल. छत्रपती शिवरायांची समाधी आणि ही जगदीश्वराच्या मंदिराची पायरी. याच ठिकाणी सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर हे लिहून घेतलेलं आहे. जागोजागी गोळा झालेला कचरा ओव्हरफ्लो झालेले आहेत अनेक ठिकाणी कचऱ्याचे डस्टबिन आणि या डस्टबिनमधून हे आमचे NSSचे विद्यार्थी तो कचरा पुन्हा बॅगेजमध्ये भरतायत. आणि बघा, ह्या फक्त 4 मुलांनी या ठिकाणी जवळपास 5-6 पोती हे गोळा केलेले आहे आणि ते पुन्हा त्या ठिकाणी आम्ही टाकणार आहोत.
धरकी तू, धरकी तू, मी वरतो. अरे पाणी येते रे,
पाणी बाजूला करून दे. हां,
ते पोती त्यात.
सगळ्या शिवभक्तांना विनंती आहे, शिवभक्त शिवभक्त म्हणताय आणि भगवा कचरा कुंडीत टाकताय.
असं करू नका भावांनो,
लाज वाटली पाहिजे.
हे असं करणं
असं करू नका भावांनो.
बाटल्या पहा, जशा वर आणताय तशा खाली नेता येत नाहीत का तुम्हाला? ह्या बाटल्या पहा.
कळत नाही रे.
ओके, आमचे विद्यार्थी स्वयंसेवक सर्व खूप सुंदर काम करत आहेत. सगळ्यांचे अभिनंदन.
माझी प्रत्येक विद्यार्थ्याला नम्रतेची विनंती आहे, प्रत्येक व्यक्तींना नम्रतेची विनंती आहे की आपला आणलेला कचरा आपण स्वतः खाली नेला पाहिजे आणि आपल्या गडाचे संवर्धन केले पाहिजे. जय शिवराय, जय भवानी.
जय शिवराय,
सर काय करायचं सर?
जय शिवराय. तो आपण घेऊन जाऊ, त्याचा आपण सन्मानपूर्वक तो फेटा आपण ठेवू, सुकवून वाळवून धुवून ते आपण त्याचा सन्मान करू. ही सर्व विद्यार्थी, हे आमचे NSSचे विद्यार्थी बघा, सर्व पोती गोळा करून करून आणलेत. आणि हे बघा, हे एवढी पोती गोळा झालेली आहेत. अजून याच्यासारखी बरीच येतील. आणि आम्ही राज्याभिषेक साजरा करतो, परंतु गडावर इतका कचरा करतो, तर सर्व शिवभक्तांनी याची दखल घ्यावी आणि येथील पुढील काळात कचरा करू नये.
नमस्कार, मी डॉक्टर TM Chougale, संचालक, राष्ट्रीय सेवा योजना, शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर. शिवाजी महाराजांच्या 351व्या राज्याभिषेक दिनाच्या निमित्तानं रायगडावरती झालेल्या सोहळ्यासाठी शिवाजी विद्यापीठाच्या वतीनं राष्ट्रीय सेवा योजनेचे स्वयंसेवक या ठिकाणी सेवेसाठी आलेले आहेत. त्याचबरोबर या सोहळ्यासाठी शिवाजी महाराजांना शिवाजी विद्यापीठाच्या वतीनं अभिवादन करण्यासाठी शिवाजी विद्यापीठाचे राज्यपाल नियुक्त व्यवस्थापन परिषदेचे सदस्य आदरणीय सिद्धार्थजी शिंदे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. ते विद्यार्थ्यांना मार्गदर्शन तर करणारच आहेत, त्याचबरोबर विद्यार्थ्यांना त्यांच्या पुढच्या आयुष्यासाठी शुभेच्छा देणार आहेत. मी आदरणीय शिंदे सरांना विनंती करतो की त्यांनी आमच्या विद्यार्थ्यांना दोन शब्द मार्गदर्शन करावं आणि त्यांना शुभेच्छा द्याव्या.
नमस्कार. आज आम्ही रायगडावर आलो तर मी म्हणेन नुसताच विद्यार्थ्यांचं नाही, आमचं पण भाग्य आहे की आम्ही रायगडावर येऊन या गोष्टीसाठी मदत करू शकतो. या जे आम्ही क्लिनलीनेस ड्राईव्ह घेतला तर त्याच्यातनं कॅरेक्टर बिल्डिंग होते आमच्या विद्यार्थ्यांचं. हे याच्यापेक्षा मोठं आणि काय गोष्ट होऊ शकते? जेवढं समाजासाठी योगदान आम्ही विद्यार्थी देऊ शकतो, युनिव्हर्सिटी देऊ शकतो, ह्याच्यासाठी नेहमीच कॉन्ट्रीब्युशन आमचं राहतं. Thank you.
Siddharth Shinde सरांनी आमच्या या विद्यार्थ्यांचं कौतुक केलं, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो, धन्यवाद मानतो. हे आमचे जवळपास 300 विद्यार्थी, या सर्व विद्यार्थ्यांनी आज क्लीनलीनेस ड्राईव्ह राबविला आहे आणि ते आपण मगाशी पाहिलेलंच आहे. धन्यवाद सर.
ॲक्च्युली दुर्दैव वाटलं मला की आम्ही रायगडावर आलो, पण सुशिक्षित एवढे रिस्पॉन्सिबल आम्ही सगळेजण आलो आणि एवढा सगळा कचरा केला. आणि त्यासाठी ह्या गोष्टी आपल्याला सांगायची गरज नाही ना. आपण जेव्हा एक पवित्र स्थळावर येतो आणि जाताना आपला कचरा तिथंच टाकून जातो, हे कुठंतरी आपण एक समाजात जबाबदार नागरिक म्हणून हे थांबवायला पाहिजे.
बरोबर आहे सर तुमचं. धन्यवाद.
आज 391व्या शिवराज्याभिषेक सोहळ्यानिमित्त आम्ही कोल्हापूर जिल्ह्यातील शिवाजी विद्यापीठाचे सर्व स्वयंसेवक यांनी खऱ्या अर्थाने रायगडावर स्वच्छतेची वारी केली.
की या ठिकाणी बघा काय पराक्रम गाजवलेला आहे आमच्या शिवभक्तांनी. तर हा पराक्रम म्हणजे फार विचित्र असा पराक्रम आहे. खूप अशा अशा बाटल्या आहेत आणि वर शौचालयाच्या तिथं सुद्धा बऱ्याचशा बाटल्या टाकलेल्या आहेत.
बजरंगी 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 बजरंगी.
ए बघा व्हिडिओ संपत आहे.